आज आपण मुंबईचा फेमस मस्त असा वडापाव आणि त्यासोबत सुकी चटणी आणि हिरवी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मिक्सिंग बाउलमध्ये साधारणतः अडीच कप बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ वगैरे काहीही घालायचं नाही. त्यात आपल्याला एक चमचाभर ओवा छान असा हातावरती चोळून घालायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला मस्त असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सेमी कन्सिस्टन्सीमध्ये हे जे बॅटर आहे ना ते तयार करायचं आहे. काही मिनिटांसाठी छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी खाण्याचा सोडा घालायचा आहे. सुरुवातीला आपण सुकी चटणी तयार करून घेणार आहोत. मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला काहीशी अशी ठेवायची आहे. इथे तेलसुद्धा छान कडकडीत गरम आहे. त्यामध्ये आपण हा जो चुरा आहे हा तळून घेऊया. सोबतच काही लसणाच्या पाकळ्या देखील तळून काढूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण सुरुवातीला चुरा तळून घेतलेला होता तो टाकून घेऊया. लसणाच्या कळ्या टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ आणि इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. मस्त अशी थोडीशी दरदरीत ही जी चटणी आहे तयार करायची आहे. चटणी तयार आहे. लगेचच हिरवी चटणीसुद्धा तयार करून घेऊया. इथे मी मूठभर कोथिंबीर, कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण, अद्रक, चवीपुरतं मीठ, एक चमचाभर साखर आणि जो तळलेला चुरा आहे तो टाकायचा आहे. त्यामुळे घट्टपणा आपल्या चटणीला येतो. पाणी टाकून मस्त अशी थोडीशी घट्ट चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे चार मध्यम आकाराचे, वजनाने म्हणाल तर तीनशे ग्रॅम एवढे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. छान स्मॅश करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, जिरं, मोहरी, त्यानंतर इथे हिरवी मिरचीचा ठेचा, त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिरची छान अशी आपल्याला थोडीशी जाडसरच फिरवून घ्यायची आहे. त्यातच आपल्याला हळद पावडर, हिंग, कढीपत्त्याचे पाने, उकडलेले बटाटे, चवीपुरतं मीठ आणि हे एकजीव करून सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. बटाट्याची भाजी तयार आहे. पूर्णपणे थंड करायची आणि गोल गोल मस्त पैकी आपल्याला याचे वडे तयार करायचे आहे. तुम्ही चपटेही बनवले तरीही चालेल. त्यानंतर जे सुरुवातीला आपण मिश्रण तयार केलेलं होतं त्यामध्ये वडे छान व्यवस्थित कोट करायचं आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे जे वडे आहे ना तळून काढायचे आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळायच्या आहे. मस्त असे मुंबईचे फेमस आपला इथे वडापाव इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. पावाबरोबर मस्तपैकी चटणी लावून हा जो वडा आहे हा सर्व करायचा आहे. तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास घरी जरूर ट्राय करून पहा. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास लाईक, फॉलो आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.